आज बारामती लोकसभा मतदारसंघात मी उमेदवार म्हणून फिरत असताना गेले पंचवीस वर्ष मी शेतकरी संघटनेचं काम करतोय. शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला लाईट मिळाली पाहिजे चोवीस तास आणि पिकलेल्या मालाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याचे भाव बाराशे रुपये. हे जर भाव राज्यकर्त्यांनी शेतकऱ्याला मिळवून दिले असते, पाणी चोवीस तास दिलं असतं, तर आज इथं कर्जबाजारी शेतकरी नसते. आज पाण्यावाचून वंचित राहिलेला जो भाग आहे हा हा बारामती तालुक्यातला भाग आहे. बारामती तालुक्यात मी फिरत असताना कुणाचे फळाची झाडं जळल्यात, कुणाची ऊस जळल्यात, कुणाची पिकं जळल्यात. आणि मग शहात्तर वर्षात या राज्यकर्त्यांनी काय दिवे लावले? सदुसष्ट सालापासून शरद पवार या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्याच घरातली माणसं आमदार खासदार म्हणून निवडून जातात. मग पाणी का नाही दिलं? तर सरळ सरळ त्यांची इच्छा आहे की समाज गरीब राहिल्याशिवाय आम्हाला किंमत राहणार नाही. पाणी भरपूर आहे. दोन हजार साली विलासराव देशमुख अंकर, पांडुरंग तोडकर लातूरचे इंजिनियर यांनी एक जलसंजीवनी नावाची योजना दोन हजार साली मंत्रालयात दाखल केली. काय म्हणते ती योजना? नाशिक पासून कोल्हापूर पर्यंत ज्या सह्याद्रीची रांग आहे डोंगरची, पहिल्याच पावसात आता सात जूनला पाऊस होतो तिकडे चालू, आणि पंच्याहत्तर टक्के पाणी तिकडल्या पश्चिम समुद्राला जातं. त्याला ठिकठिकाणी नद्या आहेत, तिथं समतल चर काढायचा आहे आणि समतल चरात पाणी गोळा करून पुण्याला मुळा नदीला वळवायचं आहे. इकडं नाशिकला दारणा नदी आहे, तिला वळवायचं आहे. इकडं सातारा आहे, कोयना आहे. अशा अनेक नद्यामध्ये तो मोकळा पाडून फक्त इकडे उतरवलं की पहिल्याच पावसात सगळी धरणं भरणार आपल्या महाराष्ट्रातले. आणि मग आपली धरणं भरल्याच्या नंतर पाणी जाणार आंबे आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आणि त्यांचं भागल्याच्या नंतर भरून आपोआप जाणार पूर्वेच्या समुद्राला, विशाखापट्टण या बाजूला. मग ही योजना दोन हजार साली विलासराव देशमुखनी ताब्यात घेतली, पण का चालू केली नाही? तर अशी ही लोक होरपळल्याशिवाय राज्यकर्त्यांच्या पाया पडत नाहीत. आणि सरळ सरळ सूत्र आहेत की राज्यकर्त्यांची श्रीमंती ला महत्व कधी असतं तर त्याचा मतदार गरीब असला पाहिजे, तेव्हा त्याला महत्व असतं. यांनी उलट सुलट पाणी टाकायचं. दौंडच्या कॅनलचं पाणी पाईपलाईन करून वर आणलं.
अरे पण त्याच्याही पेक्षा इकडे वीर भाटघरचं पाणी जर कॅनलनी काढलं तर ग्रॅव्हिटीनी मोरगाव असेल, सुप्पा असेल, ही बावीस गाव असतील, या गावांना पाणी मिळालं असतं. हा धरणाचा साठा कमी पडत होता तर मी सांगतो त्या पद्धतीनं पूर्वेला जाणारं पाणी तुम्ही ह्या बाजूला जर वळवलं तर अख्खा महाराष्ट्र दुष्काळ मुक्त होतोय. आणि तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आता घरी बसा. लोकांनी शिवाजी नांदखिलेला निवडून द्या. माझं चिन्ह आहे गिफ्ट बॉक्स, म्हणजे भेट वस्तू, आणि ती आहे दहा नंबरला. सात तारखेला सर्व शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, कष्ट करणाऱ्यांनी, पिचलेल्यांनी सात तारखेला मतदान करा. आणि हे जे काही सत्तेच्या मस्तीत आहेत त्यांना बाजूला करा, तर तुम्हाला पाच वर्षात मी दुष्काळ मुक्त करून दाखवतो महाराष्ट्र. एवढं मी महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान देतो. बारामती मतदारसंघातल्या लोकांच्या जबाबदारी आहे की मला निवडून द्या आणि महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करून घ्या. भेट वस्तूला दहा नंबरला सात तारखेला मतदान करा आणि चमत्कार घडवा. एवढं बोलतोय तर थांबतो. जय जवान, जय किसान.